अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मंडळी. तर गुरुचरित्र पारायण तर आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचे निराकरण करणारा, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा असा एक दिव्य ग्रंथ म्हणजेच गुरुचरित्र. तर तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख कष्ट ज्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही आता असाल की तुमच्यापेक्षा जास्त दुःख जगात कोणालाच नाही, कितीही कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही असाल, तुम्हाला एक विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मग तुमचं तुम्हाला समजून जाईल की दत्त महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील आणि हे तुमच्या लक्षात येणारच. तर तुम्हाला काय करायचं आणि त्या परिस्थितीतून पुढे निघण्याचा मार्ग तुम्हाला शंभर टक्के काय अगदी एकशे एक हजार एक टक्के तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. तर गुरुचरित्राचे पारायण जे आहे ते प्रत्येकाने करावं. तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्तजयंती आहे आणि दत्तजयंतीचा सप्ताह सुरू होत आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दत्तजयंती सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, त्याचं उद्यापन उद्यापन कसं करायचं, रोजचे वाचन कसं वाचन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे, हीच सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, पारायण का करावं? प्रत्येक वेळी महाराजांकडून किंवा दत्त महाराजांकडून काहीतरी मागण्यासाठी किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठीच फक्त आपण पारायण करावं का? तर नाही. आपण हे पारायण करा ते ते म्हणजे आपल्या दत्त महाराजांना म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी. आणि या पारायणाचा अनेक जणांना खूप असा सुंदर आणि अद्भुत अनुभव आलेला आहे. स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपलं पारायण श्रवण करत असतात. म्हणून पारायणाची मांडणी करताना दोन आसन घेतली जातात, एक आपल्याला बसण्यासाठी आणि आणि एक दुसरं म्हणजे दत्त महाराजांना बसण्यासाठी. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पारायण बऱ्याच वेळा केलेलं असेलही. आता काहींच्या मनात असं आहे की गुरुचरित्राचं पारायण करावं, परंतु त्यांच्या मनात एक भीती आहे, एक शंका आहे. प्रथम आता ही भीती जी आहे ती त्यांच्या मनामध्ये शंका जी आहे ती काढून टाकू टाकूया. तर आपल्याला असं वाटत असेल की खूप नियम आहेत का, साधे सोपे नियम आहेत का? आपल्या जर मनात असं आलं असेल की हे पारायण करावं, असं समजा की दत्त महाराजांची इच्छा आहे की तुम्ही पारायण करावं, आपल्या स्वामी महाराजांची इच्छा आहे की आपण ही सेवा करू करावी आणि हेच मानून आपण पारायणाला सुरुवात करावी. कुठलीही शंका, भीती, नियमाविषयीची भीती, शंका, भीती ही मनात अजिबात ठेवू नका. मनोभावे सकारात्मकदृष्ट्या हे पारायण आपण अवश्य करा. आपल्यावरती दत्तकृपा, स्वामीकृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तर गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत, अगदी साधे सोपे नियम आहेत, तेच नियम आता आपण बघूया.
तर आता हे पारायण कोण करू शकतो? तर स्त्री किंवा पुरुष कोणीही हे पारायण करू शकतो. संकल्प करूनच आपण हे पारायण करा, म्हणजेच आपल्याला फलप्राप्ती शीघ्र होईल. आणि पारायण करताना मात्र आपलं शरीर, मन अगदी स्वच्छ ठेवायचे, चांगले विचार मनात ठेवायचे. पारायण करताना शक्यतो तुम्ही पांढरं वस्त्र, शुभ्र वस्त्र परिधान करा. जर नसेल तर तुम्ही एखादं कोणत्याही रंगाचं, फक्त काळ्या रंगाचं नाही वापरायचं, कोणतंही वस्त्र स्वच्छ असं तुम्ही परिधान केलं तरीही चालेल. म्हणजेच काय, तर महा महिलांनी पाळीमध्ये घातलेले जे वस्त्र आहेत ते आपल्याला पारायण करताना अजिबात घालायचे नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. महिलांसाठी ही गोष्ट आहे. तर महिलांनी आपल्या का कपाळाला हळदी कुंकू लावावं. पुरुष पारायण जर करत असाल तर कुंकू लावायचं, भस्म तर अवश्य लावा. भस्म लावल्याने सुद्धा आपल्या शरीराची शुद्धी होत असते. तर पारायणाला बसताना दोन आसन घ्या, एक तर आपल्या स्वतःला बसण्यासाठी आणि दुसरे आसन आपल्या दत्त महाराजांसाठी. या आसनाची मांडणी अशी करा की दत्त महाराजांचे तोंड हे दक्षिणेकडे होणार नाही. आपली श्रद्धा ठेवा, दत्त महाराज स्वतः आपलं पारायण आपल्या शेजारी बसून श्रवण करत असतात असंच आपल्याला अनुभव येईल, आल्याशिवाय राहणार नाही. तर पारायण करताना, पारायणाला बसताना जर तहान लागत असेल तर तांब्यावर पाणी जवळ ठेवा. बस सारखं सारखं वाचन करताना तुम्ही मध्ये मध्ये उठू नका. वाचन अगदी मनोभावे करावं, फार मोठ्याने नाही, अगदी मनातल्या मनात, नाहीतर हळुवारपणे आपलं बोलणं आपल्यालाच ऐकू येईल, आपल्याला समजेल एवढ्या आवाजात आपण त्याचं वाचन करायचं आहे. आणि वाचन सुरू असताना जर समजा लघुशंकेसाठी उठावं लागलं, पाय धुव, मग त्याच्यानंतर काय करायचं इमर्जन्सीसाठी, तर तेव्हा पाय धुवायचे, गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आणि मगच पुन्हा वाचनाला बसायचं आहे. तर पारायण काळात गोमूत्राचा वापर आपल्या घरामध्ये तुम्ही जास्तीत जास्त करा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, तर पूजेच्या ठिकाणी शिंपडावं, घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर शिंपडायचं. पारायण सुरू करण्या अगोदर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किंवा दत्त महाराजांचा मंत्र जो आहे तो एकशे आठ वेळा पठण करा आणि मगच वाचनाला तुम्ही सुरुवात करावी. तर सप्ताह कधी सुरू होणार आहे आपला, तर अठ्ठावीस नोव्हेंबरला, अठ्ठावीस तारखे तारखेला अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी याच्या एक दोन दिवस अगोदर जर तुम जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा आहे. तर पारायणा अगोदर आपलं देवघर, देवघराजवळची जी काही जागा आहे ती स्वच्छ करायची, आपलं घर अंगण स्वच्छ करायचं. तर वाचन कधी करायचं? आता बघा, वाचन तसंच जर बघितलं तर पहाटे आपलं मन हे अगदी जास्तीत जास्त एकाग्रतेने आपलं पहाटेचं वाचन होईल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पहाटेच्या वेळी वाचन करा. नाही शक्य झालं तर बऱ्याच लोकांना ड्युटी असते, त्यामुळे त्यांना पारायण करणं शक्य होत नाही. तर आपण काय करा, तर संध्याकाळच्या वेळेला जरी पारायण केलं, वाचन केलं तरीही चालेल. दिवसभरात कधी पण तुम्ही पारायणाचे वाचन करू शकता.
फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. एवढी वेळ सोडून अगदी संध्याकाळपर्यंत आपण पहाटेपासून संध्याकाळपर्यंत अध्यायाचे वाचन करू शकता. आता याशिवाय काही महत्त्वाचे नियम आहेत, म्हणजेच काय तर पारायण काळात ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार अजिबात घरामध्ये करायचा नाही, घरामध्ये मांस शिजवायचं नाही आणि ते जेवण पूर्णपणे टाळायचं, हॉटेलमधलं जेवण टाळायचं, कांदा लसूणयुक्त आहार तुम्ही टाळा, फक्त दूध पोळी किंवा भाजी पोळी खाल्लेली चालेल. भात खाल्ला तरी काही हरकत नाही, परंतु भात खाल्ल्यानंतर काय होतं, आळस येतो, झोप येते, म्हणून शक्यतो तुम्ही तो कमी खा किंवा तो टाळा. बरेच जण विचारतात की पारायण का-, काळामध्ये उपवास करावा का, तर उपवास करण्याची काही गरज नाही, आपण मनापासून उपासना करा. महिलांच्या बाबतीत समजा दत्तजयंती सप्ताहामध्ये पारायण वाचनाच्या काळात जर विटाळ आला तर काय करायचं, तेवढे दिवस आपण सोडून द्यायचे आणि नंतर पुन्हा आपलं वाचन सुरू करायचं आहे. दत्त जयंतीनंतर जरी आपलं वाचन संपलं, पारायण संपलं तरीही चालेल, त्यानंतर आपण त्याचं उद्यापन केलं तरीही चालू शकतं. पण आपल्याला माहितीच असते आपली मासिक पाळीची तारीख काय आहे, त्यामुळे आपल्या तारखेच्या अनुसारच आपण वाच पारायणाला बसावे, जेणेकरून पारायण खंडित होऊ नये याची विशेष काळजी महिलांनी घ्यावी. आता समजा सूतक आलं किंवा वृद्धी आली तर काय करायचं, थांबून घ्यायचं, तर तेवढे दिवस काय करायचं, थांबायचं, तेवढे दिवस जाऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर आपलं पारायण पूर्ण करायचं. रोज या पूजेच्या ठिकाणी म्हणजेच पोथीला पूजेला सकाळ संध्याकाळ आपल्या नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपल्या घरात आपण जे अन्न बनवता त्याच अन्नाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ रोज नैवेद्य आणि आरती देवाची करायची. शक्य झालं तर रोज रात्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. आपल्या वाचनामध्ये काही चुका राहिल्या असतील, त्रुटी राहिल्या असतील तरी त्याची क्षमा प्रार्थना म्हणून आपण हे विष्णू सहस्त्रनाम वाचलं जातं, ते, ते आपण वाचायचं आहे. तर पारायण काळामध्ये गादीवर झोपू नका, जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंथरायची आणि त्यावरती झोपायचं. घरामध्ये अगदी शांतता ठेवा, भांडणं करायचे नाहीत, अखंड दिवा लावायचा, अखंड दिवा पारायण काळात विझणार नाही याची काळजी घ्यायची. चुकून विझलाच तर देवाची क्षमा मागून फक्त दिवा तुम्ही प्रज्वलित करा. सप्ताहामध्ये गुरुचरित्राची जी पोथी असते तिचं पावित्र्य जपायचं असतं. पोथी आसनावरती ठेवूनच वाचन करा. आपल्या हातामध्ये किंवा मांडीवरती पोथी अजिबात घ्यायची नाही. पोथी सारखी सारखी हलवायची नाही. पोथी वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये पोथी झाकून ठेवायची आणि रोज वाचना अगोदर पोथीचे पूजन करायचं आणि मगच वाचायला सुरुवात करायची. तर हे अगदी साधे सोपे नियम, फक्त सात दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत.
तर बघा, या पारायणाने आपलं जीवन पूर्ण बदलून जाईल याची मी आपल्याला खात्री देते. तर प्रत्येकाने मनोभावे ही पारायण करा. बघा, सगळं काही स्वार्थ आहे, जे आपलं आहे, जे आपले आहे ते आपले फक्त भगवंत आहेत. तुम्ही त्यांच्याशी भांडा, त्यांच्याशी बोला, रागवा, त्यांची पूजा करा ना करा, पूजा करा, पण जेव्हा तुम्ही अंतःकरणापासून त्यांना हाक मारताना तर तीच एक शक्ती आहे तुमच्या अंतःकरणातून मारलेल्या हाकेला प्रतिसाद देते. त्यामुळे जी काही परिस्थिती आहे शांत व्हा, थोडंसं स्टेबल व्हा आणि गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करा. तर दत्तजयंतीनिमित्त सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण तुम्ही अगदी मनापासून वाचायला पाहिजे. त्यांना फक्त हे हवंय की बाकीच्या काही गोष्टी नाही, त्यामुळे मी महिला आहे, मी गुरुचरित्र पारायण करू का नाही, तर करा. दत्त महाराज तुमचे वडील आहेत, तुमचे भाऊ आहेत, तुमचे आई आहेत, तुमचे गुरु आहेत. तुम्ही एक नातं जोडा आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाही आहे. पारायण करायच्या वेळेला भीती, शंका ही गोष्ट मनात अजिबात ठेवू नका. जेही काही आपण ज्या कोणत्या देवाची, गुरूंची आपण सेवा करतो ना, त्यामुळे आपलं जे प्रारब्ध आहे, आपले जे भोग आहेत, त्याची तीव्रता जी आहे ना ती कमी होत असते आणि आपल्या आयुष्यातील दुःख, संकटी, अडचणी यांना समोर जाण्यासाठी आपल्याला जी हिंमत लागते ना ती आपल्याला या सेवेमुळे मिळत असते. आता आपण बघूया की पूजा मांडणी कशी करायची. गुरुचरित्र पारायणासाठी पूजा मांडणी, तर त्याचा आपल्याला तो व्हिडिओ जो येणार आहे तो व्यवस्थित तुम्ही पहा की कसं काय करायचं आहे, व्यवस्थित सगळी पूजा मांडणी वगैरे. पण तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करायला आवडतं तर तुम्ही पूजा मांडणी तशी करा आणि तिथे बसून तुम्ही सात दिवस गुरुचरित्र पारायण करा. पण समजा तुमची एकच रूम आहे, घरात लहान बाळ आहे, ती पूजा मांडणी तो बाळ ठेवत नाही, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालतं. पारायण करताना फक्त दिवा लावलेला असावा, धूप अगरबत्ती लावलेली असावी आणि समोर आसन घेऊन आपण पारायण करायचं आहे. फक्त देवघराच्या आजूबाजूला एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरच आपल्याला सात दिवस दररोज आपला गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो ठेवायचा आहे. आता तो कसं ठेवायचा ते पाहू. दोन तुम्ही चौरंग घ्या, एक चौरंग आपल्या पूजेसाठी आणि दुसरा चौरंग किंवा पाठ सुद्धा चालेल गुरुचर गुरुचरित्राच्या पोथीला आसन देण्यासाठी. मुख्य पूजेच्या समोर चौरंग किंवा पाट मांडावा आसन म्हणून आणि त्यावरती एखादं स्वच्छ वस्त्र अंथरावं, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि गुरुचरित्राची पोथी त्यावरती ठेवायची. पोथीचं सुरुवातीला पंचोपचारे पूजन सुद्धा पूजन करून घ्यायचं, म्हणजेच काय, हळदी कुंकू लावायच्या, गंध अक्षता फुलं व्हायची पोथीला आणि पोथीचं पावित्र्य जपायचं. तर त्याला रोज हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून मगच आपलं वाचन आपण सुरू करायचं. आणि वाचन झालं, वाचन झाल्यानंतर त्या वस्त्रामध्ये रोज पोथी झाकून ठेवायची. पोथी आसनावर ठेवूनच आपण वाचन करायचं, हातामध्ये घेऊन वाचन करू नका. पोथी सारखी सारखी एका जागेची हलवायची नाही. वाचताना थोडीफार पोथी हलली तरी चालेल, परंतु उचलून घेऊ नका. अशा पद्धतीने पोथी पूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आणि सात दिवस म्हणजेच उद्यापनापर्यंत हा दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. आता समजा चुकून विझलाच तर महाराजांची क्षमा मागायची, दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा, पण मनामध्ये काही वाईट शंका अजिबात आणायची नाही. आता बघा, सप्ताहाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अशा पद्धतीने पूजेला तुम्ही सुरुवात करा. पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे पठण करायचं आणि आपल्या वाचनाला सुरुवात करायची. तर वाचन कसं करायचं म्हणजेच रोज किती अध्याय वाचायचे, तर आपल्याला सात दिवसात हे पारायण संपवायचं आहे. म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी अध्यायाचे वाचन पुढील प्रमाणे तुम्ही करायचे. तर पहिल्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस अध्याय आणि चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्याय वाचायचे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आणि सातव्या म्हणजेच शेवटच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्नावा म्हणजेच शेवटचा अध्याय वाचायचा. आणि आपण हे पारायण अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजेच साप्ताहिक पारायण तसेच तीन दिवसांचं पारायण देखील तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक दिवसीय पारायण देखील करावं. समजा अठ्ठावीस तारखेला आपल्याला जमत नाही, जमलंच नाही तर पारायण सुरू करायला कुठल्याही दिवशी या सप्ताहामध्ये आपण पारायण सुरू करू शकता. आपलं वाचन झालं की रोज आपल्याला संपूर्ण पूजेला आपल्या घरात जे काही आपण अन्न बनवतो त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि सकाळ संध्याकाळ रोज आरती करायची आहे देवाची. तर अशा पद्धतीने आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या दरम्यान गुरुचरित्राचे हे पारायण करायचं आहे. तर चार डिसेंबरला बघा दत्त जयंती आहे, तर उद्यापन कधी करायचं? चार डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीपर्यंत आपलं वाचन सर्व संपवून होणार आहे आणि त्या दिवशी संपवून घ्यायचं आहे. आणि पाच डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपला उपवास असतो. काही जण उपवास करतात, काही जण करत नाही. तर आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं बघा, तर तर पाच डिसेंबर रोजी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी तुम्ही लवकर उठायचं, स्नान स्नान संध्या सगळं काही आटोपून पूजा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर या संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, मनोमन दत्त महाराजांचे स्वामी महाराजांचे ध्यान करायचं, दर्शन घ्यायचं आणि या दिवशी आपल्याला विशिष्ट नैवेद्य दाखवायचा असतो देवाला. त्यामध्ये प्रामुख्याने पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांची आवडती घेवड्याची शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये असावी. जर तुम्हाला शक्य झालंच अवश्य यामध्ये तुम्ही समाविष्ट करू शकता घेवड्याची भाजी. तर अशी पाच नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात. पहिला नैवेद्य हा दत्त महाराजांना, नंतर स्वामी महाराजांना, तिसरा आपल्या कुलदेवतेला, चौथा गुरुचरित्राची जी पोथी असते त्या पोथीचा नैवेद्य आणि पाचवा हा गाईचा नैवेद्य. यातील गाईचा नैवेद्य गाईला अर्पण करा. बाकी जे नैवेद्य असतात ती आपली आरती वगैरे झाल्यानंतर हे नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरात खावेत, बाहेर कुणाला देऊ नका. नैवेद्य दाखवला त्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आरतीमध्ये प्रामुख्याने गणपती बाप्पा बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची, स्वामींची आरती आणि दत्त गुरुचरित्राच्या पोथीची सुद्धा आरती आहे, ती अवश्य त्या दिवशी म्हणावी. आणि या दिवशी जर आपल्याला शक्य झालं तर एखादं जोडपं जोडपं शक्य झालं नाही तरी जोडपं जर शक्य झालं तर जोडपं ठीक आहे, आणि जर शक्य नाही झालं तर एखादी समा सुहासनी बाई असते तिला सुद्धा तुम्ही जेवू घातलं तरीही चालतं. ते पण ती सुहासनीला बोलवलं, तुम्ही जेवू घातलं तर तिची ओटी भरावी, तिला तिचा मानसन्मान तिचा करावा त्या दिवशी, दक्षिणा द्यावी. शक्य झाल्यास तुमच्याकडून काही दान होत असेल तर त्या दिवशी दान केलं तरीही चालतं. समजा तुम्ही जोडप्याला जेवू घालायचं पण जोडपंच नाही मिळालं तर शिदा बाजूला काढायची आणि त्या शिदेचं पूजन करायचं आणि तो जो काही शिदा आहे तो एखाद्या गरजू व्यक्तीला, एखाद्या गरीबाला तुम्ही देऊ शकता. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला दत्त महाराजांचे कुठेही मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरमध्ये तुम्ही अर्पण करून घेऊ शकता. किंवा तुमच्या ओळखीचे कोणी गुरुजी असतील, तुमच्या आजूबाजूला राहत असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही ती शिदा दिली तरी सुद्धा चालू शकतं. याप्रमाणे साधं सोपं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. तसेच याचक भिकारी असतील त्यांना तृप्त करा, कारण दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. मनोभावे जर आपण पारायण केलं काही ना काही तर अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. आणि असा काही अनुभव आपल्याला जर आलाच तर कमेंट बॉक्समध्ये माझ्याशी नक्की शेअर करा, जेणेकरून हा अनुभव वाचून इतर जे आपले दत्तभक्त असतील त्यांना देखील हे पारायण करण्याची प्रेरणा मिळेल. तर अशा पद्धतीने विधिवत उद्यापन तुम्ही करू शकता. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.